नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ॲक्नी, पिंपल्स किंवा मग ज्याला आपण मुरुमे किंवा तारुण्यपिटिका असे म्हणतो त्याच्याविषयी आपण आज पाहणार आहोत. असे म्हणतात की आपली त्वचा ही आपल्या आरोग्याचा आरसा आहे, कारण की आपल्या शरीरामध्ये जेव्हा छोटासा जरी बिघाड होतो ना तर तो सगळ्यात आधी आपल्या त्वचेवर दिसून येतो. आणि म्हणूनच मग आपण आजचा विषय घेतलेला आहे की पिंपल्स का येतात, पिंपल्स येण्याची काय कारणे आहेत आणि पिंपल्स येऊच नये म्हणून आपल्याला कुठल्या प्रकारचा आहार घेता येईल आणि जर pimple आलेच तर ते आपल्याला लवकर बरे कसे करता येतील, हे सगळे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी Drpallavinimbalkarpol. Welcome back to our channel. आपल्या चॅनलमध्ये तुम्हाला कायमच शास्त्रशुद्ध आणि महत्त्वाच्या व निरोगी राहण्यासाठीच्या टिप्स मिळत असतात आणि अशाच सुंदर सुंदर टिप्स जर तुम्हाला आणखी हवे असतील तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मंडळी पाहूयात की आपण पिंपल्स येण्याची कारणे काय आहेत, किंवा आपण आधी असे पाहूयात की पिंपल्स म्हणजे काय किंवा तारुण्यपिटिका म्हणजे काय. आधुनिक शास्त्रात पिंपल्सलाच ॲक्नी वल्गॅरिस असे म्हणतात. आधुनिक शास्त्रानुसार ज्या वेळेला एखादे बॅक्टेरियल इन्फेक्शन होते त्यावेळेला आपल्याला पिंपल्स येतात आणि आयुर्वेदानुसार ज्या वेळेला कफ, वात आणि रक्ताची वृद्धी होते त्यावेळेला आपल्याला तिथे तारुण्यपिटिका दिसून येतात. तर आयुर्वेदात तारुण्यपिटिका असा शब्द का वापरला आहे तर बऱ्याचदा असं दिसून येतं की हे जे पिंपल्स आहेत ते तरुण वयातच जास्त प्रमाणात येतात, म्हणूनच आयुर्वेदात याला तारुण्यपिटिका असे म्हटले आहे. तर पाहूया की पिंपल्स नेमके कशामुळे येतात. आपल्या त्वचेवर जी बारीक बारीक रंध्रे आहेत त्याच्यामधनं केस बाहेर आलेले असतात आणि ते केस जिथनं बाहेर येतात तिथे जिथे हेअर फॉलिकल असतो किंवा केसांचं जे मूळ असतं त्याच्या शेजारी एक सिबॅसियस ग्लँड नावाची एक ग्रंथी असते ज्याच्यामधनं सीबम किंवा मग ऑइल बाहेर येत असतं. आपल्या त्वचेचं तापमान नियंत्रित ठेवण्यासाठी किंवा आपल्या शरीराचं तापमान नियंत्रित ठेवण्यासाठी ह्या ग्रंथी काम करत असतात. काही कारणांमुळे ज्या वेळेला ह्या ग्रंथींना सूज येते किंवा ह्या ग्रंथींमध्ये काही अवरोध निर्माण येतो किंवा काही अडथळा निर्माण होतो त्यावेळेला तिथे सूज येते किंवा पिंपल्स येतो असे आपण म्हणतात. तर ही पिंपल्स येण्याची काय काय कारणे आहेत किंवा ह्या ग्रंथीला सूज येण्याची काय काय कारणे आहेत हे आपण पाहूया. हार्मोनल चेंज म्हणजेच काय की PCOD आणि थायरॉइड यासारखे ज्या वेळेला आजार असतात किंवा ज्या वेळेला तरुणपणामध्ये प्रवेश केला जातो त्यावेळेला बऱ्याच प्रमाणात हार्मोनल चेंज होतात आणि मग अशा वेळेला सीबम जास्त प्रमाणात तयार होते किंवा जास्त प्रमाणात ऑइल सिक्रिशन झाल्यामुळे मग त्यावेळेला आपल्याला पिंपल्स यायला लागतात. PCOD आणि थायरॉइडमध्ये आयुर्वेदानुसार कफ आणि वाताची वृद्धी असते आणि ज्या वेळेला कफ आणि वाताची वृद्धी होते त्यावेळेला आपल्याला पिंपल्स दिसून येतात.
दुसरे कारण काय आहे की ज्यावेळेला अतिप्रमाणात खारट, तिखट, आंबवलेले पदार्थ किंवा अतिप्रमाणात मसाल्याचे पदार्थ, तेलकट पदार्थ यांचं ज्यावेळेला अतिप्रमाणात सेवन केलं जातं त्यावेळेला देखील आपल्याला पिंपल्स आलेले दिसून येतात. तर ती का बरं दिसून येतात? ज्यावेळेला आपण अतिप्रमाणात तिखट, तेलकट, मसाल्याचे पदार्थ खातो त्यावेळेला आपल्या शरीरामध्ये पित्तदोष वाढतो आणि ज्या वेळेला कधी देखील आपल्या शरीरामध्ये ज्या वेळेला पित्तदोष वाढलेला असतो तो वाढलेला पित्तदोष हा रक्तधातूला दूषित करतो आणि रक्तधातूची दुष्टी झाल्यामुळे मग तिथे पिंपल्सची निर्मिती होते. आणखी कारण आहे की ज्यावेळेला आपण बेकरीचे पदार्थ किंवा आपण ज्यावेळेला फास्ट फूड जास्त प्रमाणात खातो, क्रीमची बिस्किटे खातो किंवा केक, त्यानंतर पिझ्झा, बर्गर या प्रकारचे आपण ज्यावेळेला जास्त प्रकारचे पदार्थ सेवन करतो किंवा आपण ज्यावेळेला दुपारची झोप घेतो तर आपल्या शरीरामध्ये कफ वाढतो आणि हा कफ वाढलेला तो वात आणि कफ हे मिक्स होऊन मग आपल्याकडे पिंपल्सची निर्मिती होते. आणखी कारणं आहेत की ज्यांच्यामध्ये रात्रीचं जागरण जास्त प्रमाणात असतं किंवा ज्यांना सतत स्ट्रेस असतो, ज्यांना सतत ताणतणाव असतो, अशा व्यक्तींमध्ये देखील आपल्याला पिंपल्स आलेले दिसून येतात. कारण रात्रीचे जागरण किंवा स्ट्रेस ह्याच्यामुळे वाताची वृद्धी होते आणि हा वाढलेला वात हा इतर दोषांना दूषित करून मग पिंपल्सची निर्मिती करतो. मग आधुनिक शास्त्रानुसार काय की आधुनिक शास्त्रानुसार असं सांगितलेलं आहे की काही ठराविक प्रकारचे जे बॅक्टेरिया आहेत त्यांच्यामुळे तिथलं जे सिबमची जे ओपनिंग असतं किंवा सिबम किंवा स्वेदग्रंथीला अवरोध निर्माण झाल्यामुळे तिथे मग आपल्याला इन्फ्लामेशन होतं किंवा सूज येते आणि मग पिंपल्सची निर्मिती होते. मग आता आपण जी काही कारणे सांगितलेली आहेत ती कारणे ज्या वेळेला आपण टाळतो त्यावेळेला आपल्यामध्ये पिंपल्स येण्याचे प्रमाण कमी होते आणि हळूहळू कमी होऊन मग ते बंद होऊन जाते. पण बऱ्याचदा असं होतं की पिंपल्स आलेले जे आहेत त्याला आपण काय उपाय करायला पाहिजे, तर लक्षात घ्या की पिंपल्स हे एक बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे. ज्यावेळेला कुठलेही एखादे बॅक्टेरियल इन्फेक्शन होते त्यावेळेला जी आपण काळजी घ्यायला हवी तीच आपण पिंपल्सची काळजी घ्यायला हवी. म्हणजेच काय की आपण आपल्याला कुठलं इन्फेक्शन झालं तर त्याला टच केला तर मग पुन्हा इन्फेक्शन वाढत राहतं आणि म्हणूनच ज्या वेळेला पिंपल्स हे बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे तर तिथं सारखा सारखा हात लावायचा नाहीये, त्या पिंपल्सला फोडायचा प्रयत्न करू नका, त्याच्यामुळे ते इन्फेक्शन वाढते आणि इतर ठिकाणी पसरून आणखी मग पिंपल्स यायला लागतात. त्यामुळे त्या पिंपल्सला हात लावायचा नाहीये. तसेच आपल्याला आपला चेहरा दिवसातनं एक 2 ते 3 वेळा सौम्य साबणाने धुवायचा आहे किंवा फेस वॉशने धुवायचा आहे. लक्षात ठेवा, चेहरा सारखा सारखा पण धुवू नका. चेहरा सारखा सारखा धुतल्यामुळे मग तुमच्या चेहऱ्याची त्वचा कोरडी पडू शकते आणि मग पुन्हा वातवृद्धी होते.
आणखी काय करायचं आहे की आपल्याला पिंपल्स येऊ नये म्हणून योग्य आहार घ्यायचा आहे. तर योग्य आहार कोणता? तुम्हाला फळे योग्य प्रमाणात खायला हवीत, पाण्याचं प्रमाण भरपूर हवं, तसेच आपल्याला आपल्या आहारामध्ये कोकम सरबत, ताक, तूप, हळद यांचं प्रमाण व्यवस्थित असायला हवं. कारण की आपल्यामध्ये आपण पाहतोच की तूप खाल्लं तर रूप दिसेल असे आपल्याकडे म्हणी आहेत, किंवा पी हळद हो गोरी. तर हे सगळे पदार्थ जे आहेत आपल्या त्वचेला चांगले ठेवण्यासाठी आपल्या शास्त्राने सांगितलेले आहेत. म्हणूनच आपल्याला रोजचा बॅलन्स डाएट घ्यायला हवा. म्हणजेच काय की रोज घरी बनवलेले ताजे अन्न ज्या वेळेला आपण खातो त्यावेळेला आपल्याला आपल्या शरीरामध्ये कुठलेही दोष प्रकुपित होत नसल्यामुळे आपल्या त्वचेला देखील व्यवस्थित ग्लो येतो. आणखी आपल्याला पिंपल्स कमी येण्यासाठी आपली झोप अगदी व्यवस्थित व्हायला हवी. ज्या वेळेला आपण आहार व्यवस्थित घेतोय त्यावेळेला आपल्याला झोपही नीट हवी, पण दुपारची झोप टाळायला हवी, कारण दुपारच्या झोपेमुळे कफ वाढतो आणि कफ वाढत असल्यामुळे मग पुन्हा आपल्याला पिंपल्स येण्याचे चान्सेस वाढतात. आणि म्हणूनच आपल्याला झोपेचं प्रमाण हे रात्रीचं व्यवस्थित 7 ते 8 तासाचं पाहिजे आणि आपला ताणतणाव कमी व्हावा म्हणून मेडिटेशन करणे गरजेचे आहे. मग आता ही सगळी आपण कारणे बघितली आणि उपाय देखील आपण बघितलेले आहेत. पुन्हा आपण सारखे सारखेच पिंपल्स येत आहेत, इतके हे सगळे उपाय करून देखील जर ज्या वेळेला आपल्याला काही फरक पडत नाहीये आणि त्या पिंपल्समध्ये ज्या वेळेला वेदना असतात त्यावेळेला आपल्याला डॉक्टरांचा सल्ला घेणे गरजेचे आहे. आणि मग डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुम्हाला एखादी अँटीबायोटिक चालू केली जाते आणि तुमच्या त्वचेला सूट होणारा फेस वॉश आणि क्रीम दिले जातं, ज्याच्यामुळे तुम्हाला पिंपल्स येण्याची समस्या तुमची दूर होते. पण ज्या वेळेला कमी प्रमाणात पिंपल्स असतात किंवा त्याचा जास्त काही त्रास नसतो त्यावेळेला तुम्ही हे घरगुती उपाय करून देखील तुमचे पिंपल्स येण्याचं प्रमाण कमी करू शकता. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला आणखी कुठल्या विषयावर माहिती आवडेल, ऐकायला आवडेल हे मला नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.